मित्रांनो, सुमनने केलेल्या गुन्ह्याची कबुली तिने तिच्या स्वतःच्या तोंडांनी द्यावी म्हणून अर्जुन आणि सायलीने एक प्लॅन केलेला आहे. अर्जुन आणि सायलीने तिला अर्जुनच्या ऑफिसमध्ये बोलवून घेतलेलं आहे, जिथे अर्जुन केसची कामं करतो. आता मित्रांनो, आता सुमनने कोणता गुन्हा केलाय आणि तिच्या गुन्ह्याची कबुली ती काय देणार हेच तर आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आता इथे काही बायका आलेल्या असतात अर्जुनपाशी केस घेऊन. आता त्या बायका अर्जुनजवळ तक्रार करत असतात की साहेब, आमचे नवरा आम्हाला खूप मारतो, छोट्या छोट्या गोष्टींवरून आमच्यावर ओरडतो आणि इतकं मारतो की हातावर अंगावर अक्षरशः ओळ ओढतात. तेव्हा अर्जुन बोलतो की तुम्ही एवढं सगळं सहन का केलं, तुम्ही सांगितलं का नाही, तुम्ही एवढा उशीर का केला, तुम्ही लवकरच तुमची केस घेऊन यायला पाहिजे होती, हा अन्याय सहन करणं ठीक नाही. आणि हे सगळं अर्जुन सुमनला उद्देशून बोलत असतो, सुमन काकूला उद्देशून बोलत असतो, कारण अर्जुन आणि सायलीला माहीत असतं की सुमनसुद्धा हाच गुन्हा करतीये, ती अन्याय सहन करतीये, कारण त्यांना माहीत असतं हा नागराज तिच्यावर खूप अन्याय करतोय, तिला मारहाण करतोय, तिच्याकडून छोटी गोष्ट झाली तरी तिला खूप मारतो, दारू पिऊन येतो, तिच्यावर अत्याचार करतो. त्यामुळे आता ती बोलती व्हावी, तिने तिचे गुन्हे म्हणजे तेच तिच्यावर झालेला अन्याय तिने समोर बोलावा म्हणून ते हे सगळं करत असतात. आणि आता त्या बायकांचं बोलणं ऐकून सुमनला सुद्धा असं वाटतं की हे सगळं तर माझ्या बाबतीत सुद्धा होते, मी सुद्धा गप्प नाही बसलं पाहिजे, मी सुद्धा माझ्यावरचा अन्याय बोलून दाखवला पाहिजे, अन्याय सहन नाही केला पाहिजे. आणि आता अर्जुन आणि सायलींचं त्यांची ती केस झाल्याच्या नंतर आता सुमन ही बोलती होणार आहे आणि ती सांगणार आहे की सायली, मी आता गप्प नाही बसू शकत, आतापर्यंत खूप भोगलं, खूप सहन केलं, या नागराजचं खूप सहन केलं मी, खूप अत्याचार केला त्यांनी माझ्यावर, खूप मार खाल्ला, पण आता नाही, आता मी त्याचे गुन्हे पाठीशी घालणार नाही. अहो, मी आतापर्यंत त्यांना खूप पाठीशी घातलं, परंतु आता नाही घालू शकत. तुम्हाला माहिती आहे का, तो तर माझ्यावर अत्याचार करतोच करतो, परंतु त्याचा त्या महिपतसोबत सुद्धा कॉन्टॅक्ट आहे. मित्रांनो, अशा रीतीने आता सुमनने सगळं काही कबूल केलेलं आहे की नागराज कसा तिच्यावर अन्याय करतो, अत्याचार करतो, किती तिला मारतो, किती म्हणजे तिला किती त्रास होतो, हे सगळं सांगून तिने आता महिपतचं सिक्रेट सुद्धा खोललेलं आहे. तर मित्रांनो, आता अर्जुन आणि सायली याच्यावर काय ॲक्शन घेतील, काय वाटतं तुम्हाला, कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.